दिल्लीमध्ये संसद परिसरामध्ये एका व्यक्तीनं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. ही व्यक्ती यामध्ये गंभीर जखमी असून आता तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तिच्यावरती आता सध्या उपचार सुरू आहेत. मात्र आत्मदहन करण्याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट असल्याची माहिती मिळते आहे. हे आपण थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. दिल्लीच्या संसदेबाहेर एका व्यक्तीनं आत्मदहनाचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आता तिथे पोलिसांची एक टीम देखील दाखल झालेली आहे आणि तिकडे अधिक तपास जो आहे तो आता सुरू करण्यात येतोय. या व्यक्तीला आता पुढील उपचारांसाठी आता रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे सध्या आपल्या सोबत आहे. सोमेश, नेमका हा सगळा प्रकार काय?
नक्कीच, आता जी बातमी येते त्यानुसार संसदेच्या जवळच या व्यक्तीने स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला.
ह ह
आत्मदहनाचं कारण कळलेलं नाहीये.
ह
या व्यक्तीला सध्या राम मनोहर लोहिया रुग्णालय हे नवी दिल्लीतील जे सरकारी इस्पितळ आहे त्या इस्पितळात दाखल करण्यात आले.
हम्म हम्म ह
हीच व्यक्ती खूप मोठ्या प्रमाणावर भाजली असून त्यांना बरीचशी गंभीर अशी शारीरिक हानी झालेली आहे.
हम्म
आता याबाबतचे अधिक तपशील अजून समोर येणं बाकी आहे, परंतु दिल्ली पोलिसांनी त्यांना राम मनोहर लोहिया रुग्णालयात दाखल केले. त्यांनी संसदेजवळच आत्मदहनाचा प्रयत्न केला.
नक्कीच धन्यवाद सोमेश, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.